पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
की त्या 13 गावं आणि त्या वाड्यांना जे पाणी आमच्या पिंपळगाव खांड धरणातून त्या तलावातून कार्यक्षेत्राच्या बाहेर जाते, त्याला आम्ही ती योजना आमच्या इथं फुटबॉल टाकून धरणातून होऊ देणार नाही. हे आमची धरम पाटील आम्ही सगळे कृती समितीची आमची भूमिका आहे. ते काम त्यांनी आम्हाला सुगाव फाट्यावर जेव्हा आम्ही आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये त्यांच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने आम्हाला सांगितलं की आम्ही ते काम बंद केलेलं आहे, जोपर्यंत पालकमंत्री याच्यावर वरिष्ठ स्तरावर बैठक घेऊन त्याचा निर्णय करीत नाही तोपर्यंत काम आम्ही बंद करतोय. आम्ही पालकमंत्र्यांकडे पाठपुरावा करतोय, आम्ही तहसीलदार मार्फत आणि यांच्या मार्फत त्या इंजिनियरकडे पाठपुरावा करतोय, बैठक घ्या, पुढचा निर्णय करा. तोपर्यंत अकोले तालुक्यामध्ये सगळं काम बंद आहे आणि त्याच्यामुळं काम बंद आहे तर आम्ही आमचा हेतू साध्य झालाय.
नाही नाही, आता काय झालं, 340 MCFT पाणी मधल्या त्यांनी आता रोटेशन जे सोडलं होतं 1 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान, आता धरणामध्ये मला वाटतं 188 दशलक्ष घनफूट पाणी शिल्लक आहे. खालचे लोक पाणी सोडण्यासाठी मागणी करतायत, तुमची काय भूमिका आहे?
नाही, खाली पाणी जे सोडलेलं आहे कार्यक्षेत्रामध्ये जे पाणी आहे तिथपर्यंत पाणी जायला पाहिजे, परंतु आमदारांनी स्वतःच्या मालकीचं पाणी आहे असं समजून पाणी जास्तीचं सोडलं, जेव्हा गरज नव्हती तेव्हा खाली पाणी सोडून दिलं. आता पाणी वरच्यांची पण अडचण होणार आहे, खालच्यांची पण अडचण होणार आहे. जेव्हा आता पाणीच सोडायला शिल्लक नाहीये तर सोडणार काय? मग आता वरचे पिकं जाळणार तुम्ही. गायकवाड साहेबांच्या मोगरसला आजच पाणी नाहीये तिथपासून तर खाली पिंपळदरी चास खाली आबाळवाडीपर्यंत जेव्हा पाण्याची गरज नव्हती ते पाणी तेव्हा खाली साखरच्या खाली निघून गेलं. तेव्हा भरलेले तलाव होते तेव्हा सोडून दिलं. आम्हाला खालून लोक फोन करायचे बंद करा, आम्ही इंजिनियर लोकांना सांगत होतो बंद करा, त्यांनी नाही आमदार साहेबांनी सांगितलं पाणी सोडून द्या. आमदारांना पाणी लोकांच्या भावना विचारात घेऊन, गरज विचारात घेऊन सोडायचा अधिकार आहे. ते मनमानी पद्धतीने हिटलरशाहीने सोडायचा थोडाच अधिकार.
नाही, हा जो दरवर्षी पिंपळगावखांडच्या पाण्याचा जो प्रश्न निर्माण होत असतो, खालचे लोक मागतात, आपण थांबवतो, सोडतो, हे जे काय सगळी प्रक्रिया होते, याच्यावर एक अंतिम उपाय म्हणून काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अंतिम उपाय म्हणून खालच्यासाठी निळवंड्याची जी पाण्याची मोठी चाल आता पाड जातोय, हा पेमगिरी किंवा चंदनापुरीच्या तिथं स्टोअर टँक करून पिण्यासाठी त्यांनी पाणी उचलावं. 9 TMCचा मोठा पाण्याचा साठा आहे, तिथून उचलावं. आमचं छोटंसं धरण आहे, ते तलाव आहे 600 FCMTचा, त्याच्यात सिल्टिंग होऊन 100 FCMT गाळ साचलाय, 500 FCMT पाणी आहे, त्याच्यात 210 FCMT dead stock आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या पाण्यामध्ये भागीदारी करू नये, पर्यायी सोर्समधून पाणी न्यावं आणि त्यांची गरज भागवावी, म्हणजे हे भांडणं होणार नाही. परंतु मताकरता आम्ही काहीतरी केलं हे दाखवण्याकरता जर राज्यकर्त्यांना हे जिवंत ठेवायचं असेल भांडण, आणि मग आम्ही सोडलं, वर खालच्याला म्हणायचं आम्ही सोडलं, वरच्याला म्हणायचं आम्ही हे केलं, असं करून आपली मताची पोळी भाजवायची असेल तर त्याच्यासाठी हे ते चालू ठेवतात.
याचा अर्थ तुम्हाला म्हणायचं की याचे पाण्यावरून राजकारण होतंय असं तुम्हाला म्हणायचं?
100% होते, लोकांना दिसतंय ते.
त्याच्यानंतर मग असा अजून एक मुद्दा असा होता की खालचे लोक उपोषणाला बसले होते, ते असं सांगत होते की पिंपळगाव खांडच्या धरणामध्ये आमचं योगदान आहे किंवा आम्ही त्यासाठी त्याग केलेला आहे, वरच्यांचं काही योगदान नाही असं त्यांचं म्हणत होतं.
आबळवाडी
काय तुमचं?
ते कार्यक्षेत्र आवळवाडीपर्यंतच आहे.
हां.
खाली जांबूत बिंबूत तिकडं नाही, आवळवाडीपर्यंत ते कार्यक्षेत्र पिंपळगाव खांडचं धरलेलं आहे. त्यांनी खालच्या लोकांनी तो अट्ट असं करू नये, पाणी उपलब्ध करावा. थोरात साहेबांनी तिकडे खाली एखादं धरण बांधावं आणि त्यांना पाणी द्यावा. इकडे इकडे कशाला हे करावं आणि फेरवाटप द्यावा ना, फेरवाटप केलं पाहिजे. मुळेच खाली 26 टीएमसीचं पाणी बांधून धरण बांधून ठेवलं, वर आमच्या संगमनेर आणि अकोले तालुक्याला फेरवाटपाचा विषयच नाहीये. जसं प्रवरेचं फेरवाटप झालं तसं मुळेचं फेरवाटप झालेलं नाही. त्या फेरवाटपात सुद्धा आम्ही कोर्टामध्ये जाणार आहे, आमची कृती समिती प्रयत्न करणार आहे.
म्हणजे जसं आता पूर्वी संगमनेर अकोल्याला पाणी नव्हतं, श्रीरामपूर राहुरी कोपरगावचा प्रवरेच्या पाण्यावर अधिकार होता, खाली पाणी कमिटेड वॉटर होतं आणि सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली लढा देऊन ते पाणी संगमनेर अकोल्याला मिळालं. तसं आभाळवाडीपासून तर हरिश्चंद्रगडापर्यंत आमच्या भूभागाप्रमाणे आणि लोकसंख्येप्रमाणे त्या नदीतलं आमच्या हिश्श्याला किती पाणी येतंय ते तर द्या आम्हाला तुम्ही. पाण्याचं समन्यायी वाटप म्हणता ना तुम्ही, मग लोकसंख्या आणि भूभागाप्रमाणे आमचं पाण्याचं फेरवाटप करा, राहिलेलं पाणी खाली घेऊन जा, हीच आमची मागणी.
आणि 100च्या आसपास आज नळयोजना आहेत त्या नदीला जलजीवनच्या, त्या जर सगळ्या कार्यान्वित झाल्या तर शेतीला पाणी सुद्धा उचलायला राहणार नाही, आरक्षण लागणार आहे, कलेक्टर ताब्यात घेणार पाणी, शेतकरी परत उजाड होणार आहे. आजची परिस्थिती. आणि आज जो ऊसाचं पीक एकदम कमी झालं, मुळापट्ट्याला ऊसाची लागवडच नाही, भविष्य काळामध्ये त्या कारखान्याला ती अडचण आहे. आणि दूरदृष्टी काही नाही, या नेतृत्वात कुठलीही दूरदृष्टी नाही, कुठलाही थेंब पाण्याचा अडवलेला नाही. मी मी म्हणून नुसतं पाणी सोडायचं आणि येडेपणा करायचं, काय त्याला अर्थ नाही. दिशाहीन चाललेलं काम आहे अकोले तालुक्यामध्ये.
मला सांगा, खालचे लोक उपोषणाला बसले ते खालच्या शाश्वत सोर्स मधून पाणी का मागत नाही? खाली उपोषणाला बसले ना त्यांना पाणी मिळालंच पाहिजे. पाणी ते काय परत पाकिस्तानचे नागरिक नाहीयेत, ते आमचे भारताचे, आमचे सोयरे दायरे भाऊबंद कुणीतरी आहेत ते, त्यांना पाणी मिळायला पाहिजे की 100% मिळायला पाहिजे. परंतु त्यांनी जिथं शाश्वत पाणी उपलब्ध आहे, आपल्या तालुक्यातल्या पाणी खाली चाललंय निघून, खालचे लोक त्याच्यावर नांदेडपर्यंत बागायत करतायत, प्यायला पाणी घेतायत आणि आपल्या लोकांना नाही असं होतच कामा नाही. परंतु ते होताना तुम्ही ज्यांच्याकडे नाही त्यांच्याकडे, ज्यांचे लंगोटी नाही त्यांच्याकडे कपडे कशाला मागताय? ज्यांच्याकडे जास्त कपडे झाले त्यांच्याकडे कपडे मागा. चुकीच्या पद्धतीने उपोषण करण्यात काय मजा?